मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यात रोज नवनव्या घडामोडी घडत आहेत. आज सकाळी sharad pawar मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पत्रकार परिषदेत भाष्य केल्यानंतर त्यावर ओबीसी नेते प्रकाश आंबेडकरांनी देखील टीकात्मक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी यावेळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि मनोज जरांगे यांना लक्ष्य केलं आहे. ओबीसी आरक्षण बचाव यात्रेदरम्यान पंढरपुरात प्रकाश आंबेडकरांनी मराठा ओबीसी आरक्षणावरून मनोज जरांगे आणि devendra fadnaviसांवर निशाणा साधला. जरांगे पाटील आणि फडणवीस यांचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. ओबीसी कुठेही जरांगे पाटील यांच्या भूमिकेला विरोध करत नाही. rajkaran समजून घ्या. जरांगे पाटील आणि devendra fadnavis यांचे भांडण नकली आहे. भाजपने ओबीसी विरोधात भूमिका घेतली आणि जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना विरोध केला तरच हे भांडण आहे, हे समजून घेऊ, अन्यथा हे नकली भांडण आहे, अशी भूमिका यावेळी प्रकाश आंबेडकरांनी मांडली. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी पंढरपुरात पत्रकारांशी संवाद साधला. मराठा आणि ओबीसी वादावर तोडगा काढण्यासाठी manoj jarange patil, छगन भुजबळ व लक्ष्मण हाके यांना एकत्र बसवून प्रश्न सोडवा असे आवाहन sharad pawar यांनी केले आहे. यावरून प्रकाश आंबेडकरांनी sharad पवारांवर टीकेची तोफ डागली. sharad पवारांची ही पळवाट आहे. ते गेले अनेक वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिलेले मराठा नेते आहेत. त्यांनी तर खरा हा प्रश्न मागे सोडवायला पाहिजे होता, परंतु ते आता या प्रश्नावरून पळवाट काढत आहे, असे आंबेडकर म्हणाले. आता प्रकाश आंबेडकरांच्या विधानातून निष्कर्ष काढणं तितकं सहज नसलं तरी राज्यात पेटलेला आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार sharad पवारांनी केलेले आव्हान मनावर घेणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामध्ये मनोज जरांगेंची नेमकी काय भूमिका यावर देखील बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहेत.